गुणवंत विद्यार्थ्यांना वह्या वाटपाने कैलासवासी सुनंदा चव्हाण यांना अनोखी श्रद्धांजली. शिवसेना वसई पश्चिम आणि कैलासवासी सुनंदा शिवराम चव्हाण यांच्या स्मृतीनिमित्त नवघर माणिकपूर शहर शाखेच्या वतीने एक सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत नवघर माणिकपूर व वसई परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांना वह्यांचे मोफत वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम नवघर माणिकपूर शहर शाखेत मोठ्या उत्साहात आणि सुसंगततेने पार पडला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे आणि कैलासवासी सुनंदा चव्हाण यांचे सामाजिक योगदान आठवावे असा उद्देश आयोजकांचा होता. कार्यक्रमाच्या वेळी मिलिंद चव्हाण, महिला शहर संघटना जसिंता फिंच, उपशहर संघटक प्रतिभा ठाकूर, माननीय विभाग प्रमुख उमेश शिकरे, माननीय शाखा प्रमुख सुशांत धुळप, महिला विभाग संघटक विभा दुबे, शर्मिला कोपर्डे, शीतल सिंग, शाखा प्रमुख लॉर्सन गोन्साल्विस तसेच आनंद हातणकर हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी विचार व्यक्त केले. या उपक्रमामुळे सामाजिक जबाबदारी आणि शिक्षण क्षेत्रात योगदान याचा उत्तम संगम साधला गेला असून स्थानिक नागरिकांकडून या उपक्रमाचे कौतुक होत आहे.